सर, अनिल परब आज पुन्हा जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटले, जे काही ते पुरावे देतात आणि पुन्हा पुन्हा तेच एलिगेशन दिसतात. षडयंत्र आहे, विधी विचार करून तुम्हाला टार्गेटेड आहे की खरोखर काही सत्य तथ्य आहे?
नाही नाही बघा, जे काही नियमा म्हणजे विधिमंडळाचे नियम पायदळी तुडवून त्यांनी जे काही तिथे स्टेटमेंट्स केल्या, जे काही माझ्यावरती आरोप केले, त्याचं जे काही खंडन करायचं आहे त्याच्यावरती माझी जी काही बाजू आहे ती मी अगोदर मांडलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांची ते आज भेट त्यांनी घेतलेली आहे. राज्यपाल महोदयांकडे काही दिवसांपूर्वी ते गेले होते. कदाचित काही दिवसांनी ते माननीय राष्ट्रपती महोदयांकडे देखील जातील. आता मला वाटतं राज्यमंत्री म्हणून माझ्यावरती जी जबाबदारी आहे, ज्या खात्यांची जबाबदारी आहे, माझं काम हे, माझं पूर्ण लक्ष ते माझ्या कामांकडे आहे. हे काय करतायत, हे कोणाला जाऊन भेटतायत ह्याकडे माझं बिलकुल लक्ष नाही. अशा गोष्टीने माझं मी लक्ष विचलित करणार नाही. माझ्यावरती जी जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडत राहील. दुसरी गोष्ट, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे त्यांनी जे काही कागदपत्र दिले आहेत, मला वाटतं खोटे आरोप करून मला बदनाम करण्याचा जो काही त्यांचा प्रयत्न चाललेला आहे, त्याची दुसरी बाजू हे माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे नक्कीच मी देखील माझी बाजू मी सांगेन. जी काही कागदपत्र आहेत ते कसं, जे काही रामदास भाईंनी या बाबतीमध्ये वक्तव्य देखील केलेलं आहे, त्यांनी देखील क्लॅरिफिकेशन दिलं होतं की जी काही ती वास्तू आहे आम्ही अनेक वर्ष ती भाड्यावरती दिलेली आहे आणि कायद्यानुसार जो भाडेकरू आहे तो जबाबदार आहे. त्याची जी काही कागदपत्र आहेत ती देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही देऊ. आणि मी पुन्हा एकदा सांगतोय, अनिल परबांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटू द्यात, राज्यपाल महोदयांना भेटू द्यात किंवा राष्ट्रपतींना जाऊन भेटू द्यात, माझं काम हे माझ्या माझं लक्ष हे माझ्या डिपार्टमेंटच्या कामावरती असेल, त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी माझ्याकडे माझ्याकडे वेळ नाही.